नमस्कार, श्री स्वामी samarth, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा, आपल्याला होळीच्या दिवशी म्हणजेच पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला काय, होळी पौर्णिमेला आपल्याला काय महत्त्वाचे उपाय माहिती आहे तर ते मी आता तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. तर बघा, तुम्हाला काय उपाय करायचे आहेत. तर होळीच्या दिवशी तुम्हाला घरातील प्रत्येक व्यक्तीने होळी पेटल्यावर गाईचे तूप, अकरा लवंगा, सात बत्ताशे, पाच विड्याची पाने, गोटा खोबरे, नारळ, पुरणाची पोळी, वरण भात नैवेद्य असे सर्व घेऊन होळीची पूजा करायची आहे. दुसरा उपाय आहे अकरा प्रदक्षिणा माराव्यात, नंतर गोटा खोबरे, नारळ, तूप वाहावे आणि नैवेद्य दाखवा, प्रार्थना करावी होळी मातेला. आणि त्याच्या त्यामुळे काय होतं तर सुख समृद्धी घरात येते, कष्ट दूर होतात. तर आता तिसरा उपाय आहे होळीच्या दिवशी काळ्या कपड्यात मुठभर काळे तीळ घेऊन ते आपल्या खिशात ठेवावेत व रात्री होळीत प्रवाहित करावेत. त्यामुळे काय होतं तर त्रास, आपला जो काही त्रास असेल तर तो निघून जायला मदत होते. त्याच्यानंतर पुढचा उपाय आहे सात गोमती चक्र घेऊन प्रार्थना करा की शत्रू माझ्या जीवनात कोणतीही बाधा टाकू नये, माझी मनातील सर्व कामे व्यवस्थित होऊ दे असे म्हणून होळीत ती पुरचुंडी केलेली आपल्याला टाकायची आहे आणि होळी मातेला आपल्याला प्रार्थना करायची आहे. आता त्याच्या पुढचा उपाय आहे की होळीची राख दुसऱ्या दिवशी आपल्याला घरी आणून त्यात थोडेसे मीठ व राई म्हणजेच पिवळी मोहरी आपल्याला घ्यायची आहे आणि ते एकत्र करून घरात व जवळ ठेवायचे आहे. त्यामुळे भूत प्रेत नजर दोष करणी दोष हे आपल्या जवळ येत नाही किंवा त्याच्यापासून आपला बचाव होतो. तर बघा, पुढचा उपाय आहे मनोकामना पूर्तीसाठी. तर होळीच्या दिवसापासून रोज चाळीस दिवसापर्यंत बजरंग बाणाचे रोज तीन पाठ करायचे आहेत. तर त्यामुळे काय होतं तर आपली जी काही मनोकामना असते ती पूर्ण होण्यास मदत होते. आणि दुसरा उपाय आहे की होळीच्या दिवशी संध्याकाळी शंकराला एकवीस गोमती चक्र व्हावेत, यामुळे आपल्या व्यापार नोकरीमध्ये उन्नती होते असंही म्हणतात. आणि जर तुम्हाला नवग्रहाचा म्हणजे ग्रहांचा काही दोष असेल तर त्यासाठी आपल्याला काय उपाय करायचे आहे ते देखील सांगते. तर नवग्रह दोष जाण्यासाठी होळीची राख घेऊन ती अंगाला लावून स्नान करावे व शिवलिंगास भस्म म्हणून लावावे, गरीबास पुरणपोळी खाऊ घालावी, घरी चौमुखी दिवा लावावा, सूर्यदेवाची पूजा करावी, यामुळे बाधा निवारण होते. आणि जरी तुम्हाला राहूचा दोष असेल तरीही या दिवशी आपल्याला ह्या सेवा करायच्या आहेत. जर राहूचा दोष असेल तर एक नारळाचा गोळा घेऊन त्यात गोडे तेल भरून थोडा गूळ टाकावा व तो नारळ अंगावरून सात वेळा उतरून होळीत टाकावा. त्यामुळे वर्षभर राहूचा त्रास दोष निघून जातो व सर्व अडलेली कामे पूर्ण होऊ लागतात.
आणि जर तुमच्या घरात किंवा व्यवसायात सारखी धनहानी होत असेल तर तुम्हाला हा पुढचा उपाय सांगत आहे, तर तो देखील तुम्ही नक्की करा या दिवशी, होळीच्या दिवशी. जर नेहमी धनहानी होत असेल, पैसा टिकत नसेल तर होळीच्या दिवशी सकाळी मुख्य दरवाजावर गुलाल टाका व द्विमुखी दिवा लावा. त्या दिव्यात अकरा काळी उडीद टाका व यावेळी प्रार्थना करा आणि जेव्हा दिवा विझेल तेव्हा संध्याकाळी तो दिवा होळीच्या अग्नीत टाका. ही क्रिया श्रद्धेने करा, नक्कीच तुमची ही देखील मनोकामना पूर्ण होईल. आणि बघा, जर तुमच्या घरात दुर्घटना संकटे फार येत असतील तर होळीच्या दिवशी तुम्हाला हा देखील उपाय करायचा आहे. तर पाच लाल गुंजा, पाच काळ्या गुंजा व एक नारळ घेऊन होळीला अकरा प्रदक्षिणा माराव्यात व नंतर सर्व गुंजा व नारळ होळीला पाठ दाखवून डोक्यावरून होळीत टाकाव्यात. हे देखील केल्यानंतर मग तुमच्या घरात जर कोणाचा वारंवार दुर्घटना होत असतील किंवा संकटे येत असतील तर त्यात देखील तुम्हाला बराचसा फरक जाणवायला मदत. आणि हा शेवटचाच उपाय आहे आणि खूप महत्त्वाचा आहे, कारण जर तुमच्या घरात एखाद्या व्यक्तीचा विवाह होत नसेल किंवा विवाहात काही अडचणी येत असतील तर त्यांच्यासाठी हा उपाय सांगते. जर विवाह होत नाही, लवकर विवाह होण्यासाठी होळीचा दिवस फार चांगला आहे. या दिवशी दोन विड्याची पाने, एक अख्खी सुपारी, एक हळकुंड घेऊन शिवमंदिरात जाऊन शिवलिंगावर अर्पण करायचं आणि त्यानंतर प्रार्थना करावी. यानंतर होळीचे दर्शन घ्यावे आणि हीच क्रिया दुसऱ्या दिवशी धुलिवंदनलाही करायची आहे आपल्याला. आणि ही सेवा रोज रंगपंचमीपर्यंत आपल्याला करायची आहे. तर याने जो काही विवाहाचा योग असतो तो लवकरच येण्यास मदत होते ह्या सेवेने. तर ह्या सगळ्या सेवा आपल्याला होळीच्या दिवशी नक्कीच करायच्या आहेत. तर बघा, या सगळ्या सर्व सेवांच्या लागणाऱ्या वस्तू आपल्याला गोमती चक्र, लाल पांढरी व काळी गुंज, काळे तीळ, बजरंग बाण पुस्तक आपल्याला श्री स्वामी samarth सेवा केंद्रात किंवा कोणत्याही पूजेच्या साहित्याच्या दुकानात आपल्याला सगळ्या वस्तू भेटून जातील.
आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर अजून नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी samarth.